पार्टी के विधायकों को, नगर सेवकों को, पार्षदों को, कार्यकर्ताओं को मलाई खाने के लिए देना चाहिए. इसीलिए एक ईमानदार अधिकारी को निष्कासित करने का काम ये भारतीय जनता पार्टी के विधायक मध्य नागपुर के प्रवीण दटके और षड्यंत्र किसी ने अगर रचा हुआ तो भारतीय वो एक ईमानदार अधिकारी और ईमानदार अधिकारी हमारे नागपुर, महाराष्ट्र में, देश में हमारे रहना चाहिए.
यांच्या समर्थनात मध्य नागपूर काँग्रेस समिती द्वारा बंटी बाबा शेळके यांच्या नेतृत्वात भव्य मोर्चाचे आयोजन इथे करण्यात आलेले आहे.
कहीं ना कहीं पर उस पर काल दोष लगाकर उन्हें निष्कासित करने का काम कृष्णा खोपड़े विधायक पूर्व नागपुर के और प्रवीण दटके विधायक मध्य भारतीय जनता पार्टी ने रचा है. हम लोग आज भी तुकाराम मुंढे के साथ में है, कल भी थे और आने वाले समय भी रहेंगे, क्योंकि एक ईमानदार अधिकारी. तुकाराम मुंढे जर त्यामध्ये आमच्यासोबत मिळून भ्रष्टाचार करेल नाही, त्याला आम्ही निष्कासित करून आलो. तुम्ही जर आमच्यासोबत नाही राहिले तर तुम्हालाही निष्कासित करू.
समोर.
तुकाराम मुंढे जिंदाबाद, तुकाराम मुंढे जिंदाबाद.
अडवलेला आहे. झटापट जी आहे ती पोलिसांनी आपल्याला पाहायला मिळत आहे. तुकाराम मुंढेंच्या समर्थनार्थ जे आहे ते विधान भवनाला घेराव
घोषणाबाजी या ठिकाणी केली जात आहे. आपण दृश्यांमध्ये बघू शकतो, कार्यकर्ता जो आहे तो खाली पडलेला आहे. पोलिसांचा बंदोबस्त जो आहे तो या ठिकाणी आता वाढवण्यात आलेला आहे.
आगे आगे मुंडे, आगे आगे तुकाराम मुंढे, पीछे.
आले का? कुठून आले तुम्ही?
मी बाबा शेळके नाव आहे माझं. मी महानगरपालिकेत 15 वर्ष नगरसेवक होतो. मला हे सगळं महानगरपालिकेत माहीत आहे आणि 85 पासून तर 98 पर्यंत नगरसेवक होतो. की जेव्हापासून हे 15 वर्ष झाले जे बीजेपी सरकार आली, त्यांनी सिमेंट रोडच्या नावावर सगळं सिमेंट स्वतः खाल्लं आहे.
परत.
की यांनी ज्या पद्धतीने मालधक्क्यापासून डिफेन्स पर्यंत जे काम माल जात होता डिफेन्सचा, ऑर्डनन्स फॅक्टरीचा, ती जी रेल्वे लाईन जी होती त्या रेल्वे लाईनला यांनी लंडन स्ट्रीट केलं.
जवळ
आणि गोपीनाथ मुंडे जो स्मार्ट सिटी तयार करून राहिलेला आहे आणि त्याच्यामध्ये यांना जे खायला मिळत नव्हतं आणि हे सर्व गडकरी पासून तर फडणवीस पर्यंत यांचं प्रकरण आहे. हे मुद्दामून त्या फडणवीसनी या लोकांना कुदवायला लावलं, कारण की हे प्रवीण दटके म्हणा किंवा कृष्णा खोपडे हे त्यांचे दलाल आहे फडणवीसचे. त्या पद्धतीने त्या गोपीनाथ मुंडेवर कारवाई करण्याची धमकी दिलेली आहे.
तुम्ही समर्थन म्हणून तुम्ही आज समर्थनार्थ उतरले.
आणि महानगरपालिकेच्या लोकांनी, अधिकारी त्यांनी लोकांच्या जमिनी बळकावल्या खोट्या कागद, म्हणजे खोटे कागद तयार करून.
समोर समोर
आणि हे 4-4, 5-5 वर्ष सत्यप्रती देत नाही त्या कागदाच्या.
म्हणजे आज जे निलंबनाची जी मागणी करतात त्या स्वतःच्या बचावासाठी?
हा, आणि त्या त्या महानगरपालिकेमध्ये यांचे भूखंड जबरदस्ती दुसऱ्यांना सर्टिफाय करून दिला आणि खोटे कागदपत्र तयार केले आणि तो आहे वाटोळा प्रकरणातलं.
अच्छा, म्हणजे याच्या बचावासाठी म्हणून, याच्या बचावासाठी म्हणून.
हा, यांच्या बचावासाठी आणि यांच्या समर्थनासाठी आम्ही आलेलो आहोत.
अच्छा, तुम्ही यांच्या समर्थनासाठी आले, पण खोपडे यांनी जी बडतर्फाची मागणी केली ते स्वतःच्या बचावासाठी केली का?
समर्थनासाठी आलो आणि हे कागदपत्र आहे. हा हा बिलकुल बिलकुल.
बिलकुल बिलकुल बरोबर आहे.
अच्छा, आणखी काही तुम्हाला सांगता येईल ज्यावेळेस तुकाराम मुंढे?
हे अशा प्रकारचं मागच्या 6 महिन्या पहिले हे जे महानगरपालिकेचे आयुक्त जे आहेत अभिजित चौधरी, याच्यावर सुद्धा प्रवीण दटकेंनी धमकी दिली होती की त्यांच्यावर आम्ही विधानसभेत ठराव आणून त्यांना निलंबित करू, परंतु त्यांचं ऍडजस्टमेंट झालं म्हणून तो अभिजित चौधरी चुपचाप आहे आणि हा दटकेही चुपचाप आहे.
खोटे दस्तावेज तयार करून.
अशा प्रकारचे हे जे आहे महानगरपालिकेत पूर्ण म्हणजे महाराष्ट्रामध्ये पूर्ण हे जे लाडकी बहीण वगैरे जे आहे ते काही नाही आहे, ते फक्त दाखवलेलं आहे आणि वोट चोर आहे ते.
शासनाने जर आता मागणी पूर्ण केली नाही तर पुढे काय?
तर आंदोलन सुरू राहील.
तुमचं आंदोलन सुरू राहील.
महाराजा मागे आओ, महाराज मागे आओ.
बस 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 इतना. चलो ओके.
हम नहीं भारतीय जनता पार्टी के गुंडों के साथ, हम नहीं भाजपा के गुंडों के साथ. नागपुर के नागरिक का कहना है, हम नहीं भारतीय जनता पार्टी के गुंडों के साथ, हम नहीं भारतीय जनता पार्टी के गुंडों के साथ.
तुकाराम मुंढेंची जे ज्या पद्धतीनं विरोध होतो आहे, बडतर्फीचा आदेश निघाला आहे, तर कसं काय सांगाल याविषयी?
पूर्वीचेही तुकाराम महाराज यांना पचत नव्हते. हेही कर्तव्यनिष्ठ अधिकारी जे आता संत तुकाराम आहे मुंढे, हेही त्यांना आता पचत नाही आहे. कुठेतरी त्यांच्या जे 7 महिने ते नागपूरला होते त्या कोरोना काळात कुठेतरी त्यांच्या ते 7वी 8वी पास जे आमदार जे आता त्याचा विरोध करत आहे, कुठेतरी त्यांच्या भ्रष्टाचार ते त्यांनी अडवला होता, कुठेतरी त्यांना ते काही मलाई भेटली नाही म्हणून ते जुनी केस त्यांनी आता काढली. आणि असं कर्तव्य ज्यांची 20 वर्षात 24 बदल्या झाल्या आहे, पूर्ण महाराष्ट्र त्यांच्या पाठीशी आहे. म्हणून आज नागपूरकर आम्ही त्यांच्या संत तुकारामच्या वेशात ह्या कलयुगाच्या तुकारामला समर्थन देण्यासाठी आम्ही रस्त्यावर आलो आहे.
असं म्हटलं जातं की त्यांच्यावर महिलांसोबत छळ करण्याचा पण आरोप लावलेला आहे, काय सांगाल?
काल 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 विधानसभेत त्यांना क्लीन चिट भेटण्यात आली आहे. असं काही नाही आहे, फक्त त्यांना ते एक इमानदार आणि कर्तव्यनिष्ठ अधिकारी आहे आणि त्यांना डावलण्याचा हा एक भाजपाकडून कट कारस्थान आहे, त्याच्यामध्ये काही नाही आहे.
बीजेपीच्या ते नेहमीच डोळ्यात खटकत आलेले आहे, तर त्याविषयी आम नागरिक म्हणून तुम्ही काय सांगू शकता?
आम नागरिक म्हणून तुकाराम मुंढे सारखे असे कर्तव्य जे ह्या महाराष्ट्रात लाभले ही आमच्या गर्वाची गोष्ट आहे. जसं जेव्हा जेव्हा तुकाराम मुंढे सारखे आणि इतर अनेक अधिकारी ज्यांच्यावर अशी निलंबनाची कारवाई, त्या त्या इमानदार अधिकाऱ्यांसोबत आम्ही उभे राहू.
काँग्रेसची भूमिका यात कशी आहे? काँग्रेसची भूमिका याच्यात किती असणार आहे?
काँग्रेसची भूमिका, काँग्रेस युथ काँग्रेस पूर्णपणे तुकाराम मेंढे सोबत आहे.
तुकाराम मुंढे सोबत
बिलकुल तुकाराम मेंढे कडे आमचं पूर्ण लक्ष आहे. तुकाराम मेंढे सोबत आम्ही पुऱ्या ताकदीने उभे राहू.
Thank you. पण डिटेल मला थोडा सांगा की तुम्ही समर्थनार्थ उतरले तुकाराम मुंढेंच्या.
उतरल्या नागपूर शहरातली जनता सुद्धा उतरलेली आहे.
आपण नक्कीच नक्कीच नक्कीच.
एक इमानदार अधिकारी आहे, कर्तव्यदक्ष कर्तव्यनिष्ठ अधिकारी आहे आणि या अधिकाराच्या सोबत जे आहे नागपूर शहरातली जनता उतरलेली आहे, कारण की इमानदार अधिकारी आहे.
बीजेपी वर्सेस तुकाराम मुंढे असं म्हणता येईल का?
और मुझे नागपुरकरांचं म्हणणं आहे की हम नहीं भारतीय जनता पार्टी के गुंडों के साथ, हम तुकाराम मुंडो के साथ, मुंडे के साथ.
बरं, हे फक्त नागपूर पुरताच नाही, तुकाराम मुंढेंचा विरोध फक्त नागपूर पुरताच नाही, अख्ख्या महाराष्ट्रात त्यांचा विरोध होता, कारण जिथे जिथे जातात तिथे तिथे त्यांच्या विरोधात असं होतं. तर तुम्ही काय सांगाल याच्याविषयी?
नाही, जनता कुठे विरोध करते ताई?
जनता विरोध करत नाही, राजकारणी करतात किंवा तिथले कर्मचारी, लोकप्रतिनिधी.
ताई, राजकारणी म्हणजे कोण, लोकप्रतिनिधी म्हणजे कोण? त्या लोकप्रतिनिधींना निवडून कोण दिलाय? जनतेने निवडून दिलेला आहे, है ना? या जनतेने हे कळमेश्वरमध्ये राहतात. भाऊ, का बरं आले तुम्ही तुकाराम मुंढेंसाठी जी?
जनते निवडून देण्यासाठी.
म्हणजे चांगला इमानदार माणूस आहे म्हणून का बरं आले जी भाऊ तुम्ही एवढ्या लांब लांबून? हे कळमेश्वरवर आले, सावनेरवर आले, ते मोप्यावर आले ताई, है ना?
अगर ईमानदार नहीं होता तो काय के लिए उसके साथ खड़े होते अपन?
हा.
हा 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 इमानदार
हाँ, एक सच्चे आदमी को उस पद से हटाना बार बार, ये पूरा पूरा सारी सारी गलत है एकदम.
म्हणजे नागपूरकर समर्थनार्थ एक नारा देऊ द्या, एक नारा.
तुकाराम मुंढे जी का विरोध भ्रष्ट सरकार के भाजपा के विधायक और उनके कार्यकर्ता कर रहे हैं. आज नागपुर की जनता तुकाराम मुंढे जी के साथ है और सारा कांग्रेस का परिवार तुकाराम मुंढे जी के साथ है.
काल सुद्धा युवक काँग्रेसनी फार मोठं आक्रमक आंदोलन केलं होतं NSUI.
हो.
तर त्याविषयी काय सांगाल? म्हणजे काँग्रेस आता आक्रमक झालेली आहे.
ताई, रोजगाराचा मुद्दा आहे आणि काँग्रेस ही पहिल्यापासूनच आक्रमक होती आणि काँग्रेस जी आहे पहिले पण आक्रमक होती, कारण की आक्रमकपणा जे आहे काँग्रेसनी स्वातंत्र्याच्या पहिले शिकलेला आहे. स्वातंत्र्याच्या पहिले पण पारतंत्र्यामध्ये आपला जेव्हा देश होता ना, कारण की तेच रक्त आमच्या शरीरामध्ये आहे. भारतीय जनता पार्टीवाल्याच्या रक्तामध्ये ते रक्त नाही आहे, कारण की त्या लोकांनी जे आहे त्या लोकांनी माफीच मागितली नाही जी, आणि सर्वांना जग जाहीर आहे. कोणी कोणी लोकांनी माफी मागितली, कोणी कोणी लोकांनी जे आहे त्यावेळेस जे आहे मुस्लिम लोकसोबत त्यांचं काय म्हणते गठबंधन होणार होते, पूर्ण गावाला माहित आहे. पारतंत्र्यापासून जे आहे ते रक्त आमच्या शरीरामध्ये आहे. आम्ही राष्ट्रपिता महात्माजी गांधी, मौलाना अबुल कलाम आझादजी, शहीद आझम भगतसिंगजी, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराजजी, बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरजी, म्हणजे यांच्या मार्गाने चालणारे आम्ही लोकांना, त्यांचं रक्त आमच्या शरीरामध्ये आहे. म्हणून आम्ही लोक जे आंदोलन नेहमी करत राहते, काँग्रेस नेहमी आंदोलन करत आहे. आमची सरकार जरी राहिली तरी आमच्या सरकारच्या विरोधामध्ये पण आम्ही आंदोलन केलं होतं. जेव्हा महाविकास आघाडीचे सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरेजी, ज्यांना आम्ही मार्गदर्शकही मानतो, ते जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा सुद्धा आम्ही आंदोलन केलं होतं काँग्रेसने. आणि मी स्वतः माझ्यासोबत माझे सहकारी हे 9 दिवस जेलमध्ये होते. गोष्ट काय आहे, काँग्रेस राहो, भाजप राहो, पक्ष कोणताही राहो, जर लोकांचे कामं होईल नाही आणि इमानदार अधिकाऱ्यांना जर तुम्ही पायउतार कराल, हे नागपूरकर जनता ही रस्त्यावरती, महाराष्ट्राची जनता रस्त्यावरती आली आहे, आता देशाची जनता त्यांच्या रस्त्यावरती.
सध्या नागपूरकरांचे जे हाल चाललेले आहेत, इकडे महापूर असो की डम्पिंग यार्डचा प्रश्न असो किंवा मी आता बिबट्या येण्याचा प्रश्न, तर हे लोक म्हणतात की बिबट्या जे आहे त्याला पाळीव प्राणीचा दर्जा दिला पाहिजे. तर तुम्ही काय सांगाल नागपूरकरांच्या?
मी वसीम खानजी, अविनाश लोखंडेजी, सहदेव गोसावीजी, आम्ही लोक आता करंडलाबादच्या जंगलात गेलो होतो. करंडलाच्या जंगलामध्ये, ताडोबाच्या जंगलामध्ये, त्याच्यानंतर बांधवगडच्या जंगलामध्ये, जिम कॉर्बेटमध्ये पण गेलो आम्ही, रणथंबोरमध्ये पण गेलो, त्या तिथे आम्ही गिरच्या जंगलातही गेलो. त्यांना निवेदन केलं, तिथले जे सन्माननीय जेवढे फॉरेस्टचे अधिकारी आहेत त्यांना आम्ही निवेदन केलं की आपल्या जवळ जेवढे बिबट्या असेल ते बिबट्या द्या. 2 आपल्याला प्रवीण दटकेजींकडे सोडून देऊ, 2 कृष्णा खोपडेजींकडे सोडून देऊ, 4 देवेंद्र फडणवीसजींकडे सोडून देऊ, कृष्णा खोपडेजीकडे आणि प्रवीणजी दटकेंकडे 10 सोडा लागेल. ही तूप साखरेची चोरी नको, जास्तच पाहिजे ना त्यांना नेहमी.
नक्की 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 नक्की. म्हणजे इथल्या नागपूरकरांचे
तुम्ही राहणार.
गोरों से।
नागपूरकर याला जबाबदार सगळे बीजेपी आहे असं म्हणाले.
ताई, माझं म्हणणं नाहीये ना ताई, ही नागपूरकरांचं म्हणणं आहे ताई.
सगळ्या नागपूरकरांचं.
नागपूरकरांनी या लोकांना एवढा मताधिक्य दिलेला आहे आणि त्याच्यामुळे त्यांच्या पायाखालची जमीन हादरली. दक्षिण पश्चिम मधले सन्मान्य नागरिक म्हणाले की देवेंद्र भाऊ, तुम्हाला आम्ही निवडून दिलं तर तुमचं इथं चुकलं. तुम्ही तुकाराम मुंढे सारख्या इमानदार व्यक्तीला, कर्तव्यदक्ष व्यक्तीला तुम्ही जे पायउतार करून आले, निष्कासन करून आले, हे चुकीचं आहे.
पण त्यांच्या हे आरोप लागण्यामागचं नेमकं कारण काय, शॉर्टकट मध्ये सांगत आहे.
तूप साखरीची चोरी नको, भ्रष्टाचार करायला भेटत नाही.
म्हणजे काही आता उघड होणार अशी याची भीती वाटते का त्यांना?
ताई, उघड तर तेव्हाच झालं होतं जी. तेव्हा झालं असतं तर कमीत कमी यांचे 4 आमदार आणि यांचे 20 ते 22 आमदार नगरसेवक ते जेलच्या आतमध्ये असते जी. कोणत्या गोष्टीमध्ये पैसे नाही घालले, प्रत्येक गोष्टीत पैसे घालले.
आता सिच्युएशन काय होऊ शकते?
आता सिच्युएशन म्हणजे नागपूरकर जनता हजारोच्या संख्येने आपल्याला दिसून राहिली. ही आता यांच्या घरावरती जाईल ना, जर तुम्ही अशाच पद्धतीने इमानदार अधिकाऱ्यांवर जर आरोप लावले आणि निष्कासन करण्याचा तुम्ही प्रयत्न. वो एक ईमानदार अधिकारी, ईमानदार अधिकारी हमारे नागपुर, महाराष्ट्र में, देश में रहना चाहिए.
यांच्या समर्थनात मध्य नागपूर काँग्रेस कमिटी द्वारा बंटी बाबा शेळके यांच्या नेतृत्वात भव्य मोर्चाचे आयोजन इथे करण्यात आलेले आहे.
कहीं ना कहीं पर उनको लाल लगाकर केंद्रीय विधायक पूर्व नागपुर के और प्रवीण दटके विधायक मध्य भारतीय जनता पार्टी रखा है. हम लोग आज भी।